नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतोय की डाळिंबामध्ये ह्या प्लॉटमध्ये एका स्टेजचं फळ हे तयार झालेलं आहे. एकाच प्लॉटमध्ये हे फळ आता काढणीस आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेजचं फळ हे सेटिंगमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. सेटिंग झालेलं पण बरेच बरेच फळ आहे सेकंड स्टेजचं. आणि तिसरी स्टेजमध्ये याच प्लॉटमध्ये भरपूर असं फूल निघालेलं आहे. तर मित्रांनो, ह्या डाळिंब बागेत ही जी काही समस्या आली आहे की एकाच डाळिंबाच्या प्लॉटमध्ये तीन स्टेजेसचे वेगवेगळे डाळिंबाचे मोठं फळ, मध्यम फळ आणि नवीन फुलं आणि कळी अशी ही समस्या दिसून येत आहे. तर ही समस्या का आली आणि याच्यावरती काय उपाययोजना करता येईल याविषयी आपण आज डाळिंब तज्ज्ञ श्री दीपक कदम यांच्याकडनं अधिक जाणून घेऊया. ही स्टेज अशी का आली आणि याचा काय फायदा तोटा आहे का? तर पहिले मला हे सांगा की ही स्टेज का आली?
याची छाटणीची चुकीची पद्धत आणि इथरेलचा योग्य असा वापर नाही.
मग आता हे असं तीन आपण तिबार म्हणू, दुबार किंवा तिबार म्हणू, तर याला काय कारण आहे?
त्याला हेच थ्रिलचा वापर योग्य न केल्यामुळे केन निघाली जास्त. एकाच वेळेस फुलं न आल्याचे तोटे, तर कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि एकसारखा गुणवत्तेचे फळं तयार न झाल्यामुळे मार्केटमध्ये योग्य दर मिळत नाही.
आणि रोगकिडीसाठी थ्रिपचा अटॅक, माव्याचा अटॅक.
थ्रिपचा अटॅक, परत आळीचा मावा याचा प्रादुर्भाव जास्त असतो.
तर ही चुकीची बहार ट्रीटमेंट किंवा चुकीचं इथेल देणं असं म्हणता येईल. किंवा पण काही काही चुका चांगल्या असतात की तुमच्याकडे जास्त माल निघेल, जिथं तुमच्याकडं 4 टनचं उत्पन्न होतं तिथं 8 टन उत्पन्न निघेल असं मला वाटतं. डबल उत्पन्न निघेल ना?
आपण मग चांगल्या दर्जाचे फळं तयार होणार नाही ना.
अच्छा, म्हणजे इथे 2000 रुपये क्रेट पाहिजे, तुम्हाला 1000 रुपयेच क्रेट पडेल.
हां, कमी फळे तयार करा पण मग चांगल्या क्वालिटीचे तयार करा.
अच्छा, तर एकाच वेळेस बहार ट्रीटमेंट देणं, योग्य वेळी इथेलचा वापर करणं आणि एकाच वेळेस फुलं आले पाहिजे, एकाच वेळेस सेटिंग आली पाहिजे आणि एकाच वेळेस माल हार्वेस्टिंगला आपला आला पाहिजे, तर आपण क्वालिटी उत्पादन घेऊ शकतो. असं दुबार तिबार जर उत्पन्न आपण घेतलं तर पहिलं फळ मार्केटला जातं, तो पण दुसरं फळ सेटिंगला असतं आणि तिसरं परत कळ्या निघत असतात. तर अशा कंडिशनमध्ये आपण झाडाचं पुढच्या वर्षीच्या दृष्टिकोनातून म्हटलं तर आपण झाडाला अति ताण देतोय, त्याच्यातली शक्ती आपण वाया घालवतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, अशा काही चुकाच म्हणूया आपण, ह्या आपण नीट केल्या पाहिजे. बरोबर ना दीपक भाऊ?
हो, इथरेलची फवारणी योग्य प्रमाण घेऊन करा आणि इथरेल वापरत असताना स्टिकरचा वापर अवश्य करा, जेणेकरून 100% इथरेलचे रिझल्ट मिळतील. आणि छाटणी करताना हलकी छाटणी करा, रिफिल कट घ्या आणि हार्ड कटिंग केली असता केन भरपूर निघते आणि त्यामुळे त्या कारणामुळे मादी फुलं कमी निघतात, त्याच्यासाठी हलकी छाटणी करा. असे नियोजन केल्यास चांगले फुले और फळे चांगली मिळतात. धन्यवाद.